नमस्कार, मी Nikita Pingle आणि तुमच्या सर्वांचं माझ्या youtube चॅनलवरती स्वागत आहे. मी आज बनवत आहे lasoonimethi. त्यासाठी मी ते 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहे आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 चमचे, 2 छोटे कांदे कापून घेतलेले आहे, 2 छोटे टोमॅटो कापून घेतलेले आहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ आणि हा लसूण आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहे आणि ही मेथी घेतलेली आहे एक बाऊल भरून. तर ही आता कापून घ्यायची आहे. इथे मी थोडं लसूण कापून घेतलेला आहे आणि अद्रक कापून घेतलेला आहे. आता मेथी कापून घ्यायची आहे. मेथी बारीक कापून घ्यायची आहे अशी. मी त्यात 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि लसूण याच्यात टाकायचं आहे तडकायला. आणि मेथी याच्यात परतून घ्यायची, मेथी टाकून परतून घ्यायची चांगली. दुसरी स्टेप म्हणजे आता याला मसाला बनवून घ्यायचा आहे ना, तर थोडंसं तेल टाकते मी. आता चमच्यावर तेल टाकले कढईमध्ये, याच्यामध्ये अद्रक घातले आणि ह्या मिरच्या 2, लसूण, कांदा भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे कांदा चांगला. कांदा चांगला परतून झाल्याच्यानंतर टोमॅटो टाकायचे आणि टोमॅटो पण चांगले परतून घ्यायचे.
डाळ घालून घ्यायची त्याच्यामध्ये कढईत आणि शेंगदाण्याचं कूट, सफेद तीळ, आणि आता हे सगळं वाटण मिक्सरला बारीक. आता बघा मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आणि आता वाटण याच्यात घालून घ्यायचे फोडणीला. तर त्यासाठी जिरी टाकायची एक चमचा, मोहरी टाकायची अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल मिरची पावडर. हे बघा यामध्ये मी आता हे वाटण घालून घेतलेलं आहे आणि आता हे असं परतून घ्यायचं आहे चांगलं. किती छान कलर आला पहा. हे बघा वाटण चांगलं परतून झाल्यावर असा छान कलर येतोय. थोडंसं पाणी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ घालून घेते याच्यामध्ये. आणि ग्रेव्हीला चांगली आता उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये मेथी घालून घ्यायची आहे, बॉईल केलेली मेथी. ग्रेव्हीमध्ये चांगली मिक्स करायची आहे. किती लाल हिरवा मस्त कलर आलेला आहे. आणि अशा प्रकारे आपली lasoonimethi तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे lasoonimethi करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.